पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अभिनेत्री व दिग्दर्शक मृण्मयी देशपांडे हिचा नवीन मराठी चित्रपट ‘मनाचे श्लोक' शुक्रवार दहा ऑक्टोबर रोजी संपूर्ण राज्यभरात प्रदर्शित झाला आहे. मात्र प्रदर्शनापूर्वीपासूनच या चित्रपटाला वादाचा सामना करावा लागत आहे. या चित्रपटाच्या नावाला हिंदू संघटनांनी जोरदार विरोध केला होता. हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदू आघाडी अशा संघटनांनी हा चित्रपट आम्ही प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा पूर्वीच दिला होता. त्यानंतर काल पुण्यात दोन ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या चित्रपटाचे शो बंद पाडले आहेत. तर या चित्रपटाचे पोस्टर देखील फाडण्यात आल्याचे दिसून आले. या चित्रपटाच्या शीर्षकावरूनच राज्यभरात मोठे वादंग उसळले होते. समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या ‘मनाचे श्लोक' या धार्मिक ग्रंथाचे नाव चित्रपटासाठी वापरण्यात आल्याने काही संघटनांनी नाराजी व्यक्त केली होती. हिंदू जनजागृती समिती तसेच समस्त हिंदू आघाडी या संघटनांनी या चित्रपटाचा तीव्र विरोध करीत केला आहे.
स्क्रीन वगैरे सगळं फोडून टाकू आम्ही. तुम्हाला काय तुमचे राईट्स वापरायचे, कुठं जायचं, सेन्सॉर बघायचं, ते नंतर लावायचे नाही हे चित्रपट.
हे बघा, बंदोबस्त आहे हा माझा. पैसे घेऊन आले तुम्ही. हा? असं का बोलला तुम्ही? असं का बोलला? पैसे घेऊन आले तुम्ही.